नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आली अतिशय आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, 3 लाख रुपयांपर्यंत शेतकऱ्यांचे कर्ज माफ होणार, तारीखसुद्धा जाहीर झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, त्यासाठी अतिशय महत्त्वाचे कागदपत्रे कोणते लागणार आहे आणि 2025मध्ये आणि 2026मधील ही कर्जमाफी कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आणि कोणत्या जिल्ह्यांची यादी जाहीर झालेली आहेत, ते सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला बघूया व्हिडिओ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकरी समुदायासाठी आर्थिक स्वातंत्र्य मिळण्याची संधी आता जवळ आली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाने शेतकऱ्यांच्या कर्जाच्या ओझ्याच्या लक्षात घेऊन एक व्यापक कर्जमुक्ती योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत हजारो शेतकरी कुटुंबांना आर्थिक भार कमी होण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. परंतु या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी विशेष प्रक्रियेचे पालन करणे अत्यावश्यक आहे. योजनेच्या अटी, पात्रता निकष आणि आवश्यक कागदपत्रे संपूर्ण माहिती असणे गरजेचे आहे, जेणेकरून कोणताही पात्र शेतकरी या योजनेपासून वंचित राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, आता पहिला मुद्दा आहे नैसर्गिक संकटांचा शेतीवर परिणाम काय होतो ते बघूया. मागील काही वर्षांमध्ये महाराष्ट्रातील कृषी क्षेत्राला अनेक आव्हानाचा सामना करावा लागला आहे शेतकरी मित्रांनो. विशेषतः 2025 साली राज्यात झालेल्या अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे शेतीला मोठी हानी झाली आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक शेतकऱ्यांची पिके पूर्णपणे नष्ट झाली, घरे उद्ध्वस्त झाली आणि शेतजमिनीचे मोठे नुकसान झाले. अशा संकट काळात शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा आणखी वाढला आहे. बँकांची कर्जांचे हप्ते भरणे त्यांच्या आर्थिक क्षमतेचे पलीकडचे झाले आहे. या परिस्थितीत शेतकरी संघटनांनी तसेच वैयक्तिक शेतकऱ्यांनी शासनाकडे कर्जमुक्तीची मागणी केलेली आहे शेतकरी मित्रांनो. आता नंबर 2चा मुद्दा आहे की शासनाचा महत्त्वाचा निर्णय आणि योजनेची रूपरेखा कशी असणार. राज्यातील शेतकऱ्यांच्या गरजांना प्राधान्य देत राज्य शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे शेतकरी मित्रांनो. तो निर्णय काय आहे तो बघूया. शासनाने जाहीर केलेल्या योजनेनुसार कर्जमुक्तीची सर्व प्रक्रिया 30 जून 2026 पर्यंत पूर्ण केली जाईल. हा निर्णय शेतकरी समुदायात आशेचे नवीन किरण पसरवणार आहे शेतकरी मित्रांनो. आता शासकीय यंत्रणा आणि प्रशासकीय विभागांना या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी सूचना देण्यात आल्या आहे. सर्व संबंधित विभाग आणि बँका यांनी आपापल्या स्तरावर या योजनेसाठी तयारी करून शासनाचा हा निर्णय केवळ एक वचन नसून हा प्रत्यक्षात अंमलात येणार आहे शेतकरी मित्रांनो. आता बँकांच्या पातळीवर सुरू असलेली तयारी कशी चालू आहे ते बघूया. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना या योजनेच्या अंमलबजावणीसाठी महत्त्वाची जबाबदारी देण्यात आलेली आहे शेतकरी मित्रांनो. यवतमाळ, अहिल्यानगर, लातूर आणि इतर अनेक जिल्ह्यांमधील DCC बँकांनी आधीच कार्य सुरू केले आहे शेतकरी मित्रांनो. या बँकांमध्ये कर्जदार शेतकऱ्यांची संपूर्ण यादी तयार केली जात आहे.
थकीत कर्ज असलेल्या शेतकऱ्यांचा डेटाबेस तयार केला जात असून चालू कर्ज खात्याचीही माहिती अद्ययावतही केली जात आहे. प्रत्येक शेतकऱ्यांच्या कर्जाची रक्कम, कर्जाचा प्रकार, परतफेडीची स्थिती इत्यादी तपशील तपासले जात आहेत. शेतकरी मित्रांनो, बँक शाखांना आवश्यक कागदपत्रे संकलन करण्याचे आणि पात्रता तपासणी निर्देश सुद्धा देण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो, त्याची <coughs> पात्रता आणि निकष काय आहे आणि महत्त्वाचे मुद्दे काय आहे कर्जमाफीचे ते बघूया. कर्जमुक्ती योजनेसाठी काही विशिष्ट पात्रता निकष ठरले जाणार आहेत. सामान्यतः लहान आणि श्रीमंत शेतकऱ्यांना या योजनेत प्राधान्य दिले जाण्याची शक्यता आहे. ज्या शेतकऱ्यांनी नैसर्गिक आपत्तीमुळे आर्थिक नुकसान सहन केले त्यांना विशेष विचारात घेतले जाईल. कर्जाची रक्कम, शेतीची जमीन, कर्जाची आर्थिक परिस्थिती आणि कर्ज परतफेडीचा इतिहास या सर्व बाबींचा विचार केला जाईल. राज्यस्तरीय बँकर समितीच्या माहितीनुसार सध्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकडे सुमारे 31,000 कोटी रुपयांचे थकीत कर्ज आहे. या कर्जाची एका भागाची माफी या योजनेअंतर्गत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आवश्यक कागदपत्रे आणि दस्तऐवजीकरण काय आहे ते बघूया. कर्जमुक्ती योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काही अत्यावश्यक कागदपत्रे तयार ठेवणे गरजेचे आहे. सर्वप्रथम जमिनीची मालकी हक्काचा दस्तऐवज आवश्यक आहे, ज्यात सातबारा उतारा आणि 8 अ उतारा याचा समावेश होतो. या कागदावरून शेतकऱ्यांना मालकीची जमीन आणि त्यांचे क्षेत्रफळ स्पष्ट होते. आधार कार्डाची झेरॉक्स, त्यानंतर ओळख पुराव्यासाठी मुख्य दस्तऐवज मानले जातात. बँक खात्याचा संपूर्ण तपशील, ज्यामध्ये खाते क्रमांक, IFC code, पासबुकची प्रत आणि आधार कार्डशी जोडलेले मोबाईल क्रमांक याचा समावेश असतो. शेतकरी मित्रांनो, हे देखील सादर करावे लागणार आहे. काही शेतकऱ्यांकडे फार्मर ID आहे, ते सुद्धा सादर करायचे आहे. शेतकरी मित्रांनो, आता दस्तऐवज सादर करण्याची प्रक्रिया काय असणार ते बघूया. योजनेचा लाभ वेळेवर मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी आपली सर्व कागदपत्रे संबंधित बँक <coughs> शाखा किंवा सेवा सहकारी संस्थेकडे लवकरात लवकर जमा करावी. कागदपत्रे सादर करताना काही महत्त्वाच्या बाबींची काळजी घ्यावी. सर्व कागदपत्रे स्पष्ट आणि सुवाच्य स्वरूपात असावीत. फाटलेली, अस्पष्ट किंवा अपूर्ण कागदपत्रे स्वीकारली जाणार नाही. शेतकरी मित्रांनो, म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्या झेरॉक्स तुम्ही देणार आहेत ते स्पष्ट असल्या पाहिजे, कारण त्यामध्ये जर काही पूर्ण काम जर असले किंवा ते योग्य रीतीने PDF द्वारे जर सेंड केले कोणाला, ते जर दिसले नाही तर तुम्हाला या कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, कागदपत्रावरील माहिती आपल्या बँक खात्यातील माहितीशी जुडली पाहिजे. कोणतीही विसंगती आढळल्यास ती अर्ज प्रक्रियेत अडथळा आणू शकते. शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांनी आपल्या <coughs> कागदपत्रांची छायाप्रत प्रत म्हणजे झेरॉक्स स्वतःकडे ठेवावी आणि बँकेत सादर करताना पोच रसीद अवश्य मिळवावी. या पोच रसिदीवर तारीख आणि बँक अधिकाऱ्याची सही असल्याची खात्री करावी. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे तुम्ही काम योग्य रीतीने करत आहे ते संपूर्ण काम हे योग्य झालं पाहिजे. आता शेतकरी मित्रांनो, त्याला वेळ किती लागणार या कर्जमाफीला आणि हे कर्जमाफी किती रुपयापर्यंत असणार? तर शेतकरी मित्रांनो, हे 2 लाख आतील शेतकऱ्यांना <coughs> कर्जमाफी असणार आहे. म्हणजे ज्यांच्यावर 2 लाख कर्ज आहे, ज्यांचे 2 लाखापेक्षा कमी कर्ज आहे त्यांनाच या कर्जमाफीचा लाभ मिळणार. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ही कर्जमाफी सरसकट असून या पात्र शेतकऱ्यांनाच ही कर्जमाफी <coughs> मिळणार आहे आणि ज्यांचे योग्य रीतीने <coughs> कागदपत्रे बरोबर आहेत त्यांनाच ही कर्जमाफी मिळणार आहे. आता त्याला वेळ किती लागणार आणि त्याची महत्त्व काय आहे ते बघूया. शासनाने या योजनेसाठी 30 जून 2026 ही अंतिम मुदत जाहीर केली आहे. या मुदतीपूर्वी सर्व पात्र शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळवून देण्याचे उद्दिष्ट शासनाने ठेवले आहे. शेतकऱ्यांनी या महत्त्वाच्या मुद्द्याचे समजून घ्यावे आणि लवकरात लवकर जे कागदपत्रे आहे ते शासनाकडे जमा करावे, म्हणजेच तुम्हाला कर्जमाफीचा लाभ होईल. शेतकरी मित्रांनो, आताची होती कर्जमाफी संदर्भातली सर्वात मोठी अपडेट. तुम्हाला व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.